Hello everyone, welcome back to the channel. आणि आत्ता संध्याकाळी मी व्लॉग स्टार्ट केला आहे. आज माझी तब्येत बिलकुल पण ठीक नव्हती. मी दिवसभर झोपून राहिले होते आणि मी आजारी असताना माझ्या घराची अवस्था ही अशी झाली होती. जेव्हा मी झोपून उठले, मी आता चहा ठेवला आहे माझ्यासाठी एवढ्या सगळ्या घाणीमध्ये, पण जेव्हा मी झोपून उठले ना तेव्हा असा डोक्याला हात लावला अक्षरशः की हे काय होतं आहे माझ्यासोबत आणि काय बघतीये मी. जेवण झालं होतं आणि त्यानंतर मी सगळी भांडी वगैरे सिंकला तशीच ठेवली होती आणि त्यानंतर मी झोपले होते. तर तशी अवस्था होती. त्यानंतर मी सगळं किचन आणि सगळं घर जे आहे ते क्लीन केलं आणि आत्ता मला बरं वाटतंय. सो मी सगळं आता क्लीन केलेलं आहे. फक्त मला झाडू नाही मारला मी, कारण संध्याकाळ झाली होती. तर मी कचरा जो होता तो हाताने उचलला आणि मी पहिलं तर मी स्वतः छान स्वच्छ एकदम ड्रेस वगैरे चेंज केला, कारण मलाच एकदम त्या कपड्यांमध्ये आजारल्यासारखं वाटत होतं. तर ते केलं आणि कचरा वगैरे असं हाताने उचलून टाकला. आता फक्त मला फरशी पुसायची आहे, ती मी पुसेन थोड्या वेळाने, म्हणजे एक 9च्या दरम्यान, कारण डाग असे पडलेले आहेत. काय करत होते हे लोकं मला माहिती नाही, पण प्रचंड घाण करून ठेवलेली. आणि आत्ता जरा मला मला बरं वाटतंय. आणि मला सकाळपासून आता काय झालं होतं, थोडासा ताप वाटत होता. कालपासून खूप वीक वाटत होतं. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पण बघितलं आहे. आणि मला ना बोलताना पण आता धाप लागते आहे, काय माहिती काय होतं आहे. मे बी गोळी घेतली आहे मी किंवा काय म्हणून असेल. तर आता मला जायचं आहे नवाबला घेऊन खाली, तिकडून जाऊन येते. कदाचित हा ब्लॉग उद्यापर्यंत चालेल. Let's see कसं होतं आहे. सध्या तरी मी फ्रेश फील करते, त्यामुळे मी चार कामं काढेनच काही ना काही तुमच्यासोबत शेअर करेन. नवाबला फिरवायला नेतच होते तोपर्यंत दूध आलं होतं. आणि बाहेर बघा, चपलासुद्धा जागच्या जागी ठेवलेल्या नाही आहेत, तशाच टाकल्या. तर रोज मी ठेवते चप्पलच्या स्टँडला. आणि दूध आलं, मग दूध ठेवते आणि मग नवाबला फिरवायला घेऊन जाते. मला खरंच वाटलं की मी 2-3 दिवस नसेल तर घराची काय अवस्था होईल. म्हणजे चप्पलसुद्धा मी ठेवते, किती इंडिपेंडंट करून ठेवलं आहे मी या लोकांना. म्हणजे माझ्यावर इतके डिपेंडंट कसे असू शकतात. नवाब बिचारा माझ्यावर डिपेंडंट आहे हे एक गोष्ट आपण समजू शकतो, पण बाकीचे सगळे म्हणजे काहीच करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही काही करू शकत नाही, ओके, बट तुम्ही किती घाण करताय. मला खूप म्हणजे असं ना राग आला होता अक्षरशः, खूप वैताग आला होता. म्हणजे काही झालं, आजारी पडायलासुद्धा आता म्हणजे विचार केला पाहिजे आजारी पडताना की आजारी पडावं की नाही पडावं, कारण नंतर इतकं काम आपल्या अंगावर पडणार आहे. तुमच्या घरी असं होतं का? मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुमच्या घरचे म्हणजे तुमचा नवरा, तुमची मुलं एकदम सपोर्टिव्ह आहेत, मला नक्की सांगा.
तर 2 लिटर दूध येतं, संध्याकाळच्या वेळेला येतं. त्यातलं 1 लिटर मी गरम करते, एवढंसं पुरतं मला. बट एक सेफर साईड, अभिषेक कधी घरी असतो नसतो, रात्री काही नासलं, काही झालं, युधवीरला लागलं तर म्हणून मग मी 2 लिटर दूध जे आहे ते मागवते किंवा रोजचं माझं रतीबच आहे दुधाचं, तर ते आता मी गरम करायला ठेवते. जेवण डिनरमध्ये मी काहीच नाही बनवणार आहे, कारण सकाळी मी फिश करी बनवली होती, तर ती तशीच्या तशी आहे, म्हणजे भरपूर आहे. तर म्हणून ना मी थोडंसं एक्स्ट्रा करण्याचा प्रयत्न करते जेव्हा अभिषेक नसेल तेव्हा, म्हणजे फार काही करायची गरज नाही पडत. सकाळचं संध्याकाळी चालतं, रात्रीचं दुसऱ्या दिवशी नाही, पण सकाळचं संध्याकाळी चालतं. कुकर मात्र मी लावून घेते इथं आणि अकिरा युधवीरला सांगितलं की आज चपाती खाऊ नका, फिश करी आणि राईसच खावा, आणि ते पण तयार झाले. ओके, आता खूप दिवसापासून ना ब्लॉगमध्ये जेव्हापासून येतात तर तुम्हाला ना इथे हे 2 पॅकेट दिसत असतील, एक तुपाचं आहे आणि एक तेलाचं आहे. तर हा प्रश्न तुम्हाला पडला असेल किंवा जर तुम्ही माझ्यासारखी असाल तर पडलाही नसेल, ते इथं काय करतात. तर ना मी रोज यातून तूप आणि तेल जे आहे ना ते काढते थोडं थोडं थोडं, आणि ज्या दिवशी मला म्हणजे कॉन्फिडन्स येईल किंवा गॅरंटी वाटेल की हां आता हे संपलेलं आहे, तर त्या दिवशी मी हे कागदं जी आहे ती फेकून देते. ऑलमोस्ट पुढे 2-3 दिवस हे चालतं. 2-3 दिवस यामध्ये म्हणजे तेल किंवा तूप काढल्यानंतर त्यामध्ये राहतच राहतं आणि शेवटचा थेंब जेव्हा मी माझ्या त्या तुपाच्या आणि तेलाच्या भांड्यात काढते त्यावेळी मला समाधान मिळतं. आणि त्यानंतर मग मुलांची इच्छा होती की चल काहीतरी खेळूया. फ्रायडे आहे तर फ्रायडेला आम्ही बाहेर जातो संध्याकाळी, म्हणजे मी मुलांना घेऊन बाहेर जाते. पण आज माझी तब्येत नव्हती बरी, मला खूप वीक वाटत होतं. सो मग मुलं बोलली की चल मम्मा आपण खेळूया. मग आम्ही इथं जेंगा आणलेला आहे आणि जेंगानी मग मी त्यांच्यासोबत खेळते दोघांसोबत. हे असे जे गेम्स आहेत ना ते मुलांसाठी खूप चांगले आहेत. मी आणायची नाही आधी, कारण हे लोकं पसरवतात, इकडे तिकडे करतात, हरवतात, म्हणून मी फार काही आणायची नाही. पण लास्ट मंथ डिसेंबर एंडला आम्ही बाहेर गेलो होतो, तर त्या रिसॉर्टमध्ये हे सगळं होतं, सापशिडी आणि ह्या सगळे इंडोर गेम्स. तर तिथं अकिरा वीरू खूप खेळले. मग येता येताच अभिषेक आणि मी येतानाच आम्ही सापशिडी, लुडो आणि हे जेंगा असं तिन्ही आम्ही घेऊन आलो आणि आता मी त्यांच्यासोबत खेळते. ऑलमोस्ट ना अकिरा वीरू 2-2 तास यासोबत खेळत असतात, ह्या इंडोर गेमसोबत. मला खरंच वाटलं की आधीच मी आणायला पाहिजे होतं, माझा खूप टाईम वाचला असता त्यांना बाहेर नेण्यात वगैरे. आणि इथं आम्ही खेळतोय छान. तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमची मुलं जर एवढी छोटी असतील तर काय ॲक्टिव्हिटीज करता किंवा कसे त्यांना गुंतवून ठेवता हे मला नक्की सांगा, जेणेकरून मला त्याचा फायदा होईल. आणि ना वीरू अजून तसा लहान आहे, त्याला जमत नाही त्याचं हारणं किंवा त्याला नाही जिंकणं हे त्याला ॲक्सेप्ट करायला जमत नाही. तर असा लोळतो वगैरे, काही वेळेला रडतो. आता मजे मजेत चालू आहे, पण बऱ्याचदा त्याचं असतं की रडतो तो, खूप चिडतो. तर त्याची ही सवय बदलली तर ठीक आहे, लहान आहे म्हणून असेल तर ठीक आहे, पण ही अशीच राहिली तर मग चिडका कांदा म्हणून सगळे त्याला चिडवतील.
एकपट का राबशील दुप्पट राब याची म्हणीचं जे तंतोतंत उदाहरण जे आहे ते माझ्यासोबत होतं नेहमी. गॅस अतिशय कमीवर असताना सुद्धा हे दूध उतू गेलं. कसं काय गेलं काय माहिती, साय पूर्ण उतू गेली. आणि त्यानंतर 9, 9:15 झालेत रात्रीचे आणि मी आता इथे सगळं फरशी वगैरे जी आहे ती पुसून घेते. आता ललिता तर सकाळी येईलच, पण इतका पसारा आणि इतकी घाण झाली होती ना की मला इच्छाच होत नाही आहे ती तशी ठेवायची. आणि मला अभिषेक नेहमी म्हणतो की आजारी आहे तर सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून मैथिली तू जर झोपशील, आराम करशील तर तुला छान वाटेल, बरं वाटेल लवकर. पण माझं तसं होत नाही. मला घर चकचकीत नाही केलं तर मी बरी होतच नाही. मला म्हणजे असं होतं की नाही, पहिल्यांदा घर साफ झालं पाहिजे तर मला छान फ्रेश फील होईल, अदरवाईज मला नाही होणार. त्यानंतर कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी मी का करते, मला पण काही हौस नाही आहे की मी आजारी आहे आणि डबल डबल कामं काढायची किंवा, पण ही जी कामं आहेत ना ती रेग्युलर आहेत, म्हणजे कपड्यांच्या घड्या करणं वगैरे, हे जर मी आज नाही केलं तर उद्या जास्त पडतं. आणि दुसऱ्या दिवशी पण जर मी स्किप केलं, 2 दिवस जर कपडे फोल्ड करणं मी स्किप केलं तर तिसऱ्या दिवशीपासून ते आठव्या दिवशीपर्यंत असा मोठाच्या मोठा ढीग लागतो आणि शेवटी मलाच एकटीला ते काम करावं लागतं. सो मी त्या त्या दिवशी सगळी कामं करून घेते. जी रेग्युलर रुटीन जी कामं आहेत ती मी त्याच दिवशी करते, न स्किप करता, अदरवाईज त्याचा मलाच त्रास होतो. फ्रायडे सॅटर्डेमध्ये फ्रायडे जो असतो तो मुलांना आम्ही लेट झोपायला वगैरे देतो, म्हणजे मूव्ही बघा, त्यांच्यासोबत आम्ही टाइमपास करतो. आठवड्यातले म्हणजे मंडे टू थर्सडे आणि सॅटर्डे संडे, म्हणजे सॅटर्डे टू थर्सडे त्यांना असं असतं की 9ला झोपायचं, 8:30 वाजता मी म्हणजे सगळं आवरून रूममध्ये त्यांना घेऊन जातेच. आता ब्लॉगमुळे थोडासा वेळ होतोय मला ब्लॉग शूट करायला लागले तेव्हापासून, पण 8:30ला मी रूममध्ये घेऊन जाते, 9, 9:15ला तर मुलं झोपलेली असतात, कारण सकाळी उठायचं असतं, परत दिवसभर ते लोक झोपत नाहीत. पण फ्रायडे एक दिवस त्यांच्यासाठी असं असतो की ते जागू शकतात 1, 1:30, 2पर्यंत. आणि जरी ते जागले ना तरी त्यांना आता सवय झाली दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायची, त्यामुळे ते लवकरच उठतात. तर इथे अकिराला मी ऑइलिंग करते. तसं तर तिला सर्दी आहे, तर उद्या डिपेंड की जर तिचं बरं वाटत असेल तिला तर मी हेअर वॉश करेन, कारण या पूर्ण वीकमध्ये सर्दी असल्यामुळं तिला मी हेअर वॉश केलेला नाही, त्यामुळे असे केस तिचे खूप मोठे आहेत, तर चिकट चिकट झालेत. तर उद्या पण सॅटर्डेला मी बघेन, जर असेल म्हणजे व्यवस्थित सर्दी नसेल किंवा थंडी कमी असेल तर मी वॉश करेन, नाही तर मग सरळ संडेला एक दिवस पूर्ण राहू दे मग ते तेल तसंच. मला स्वतःला मी आत्ता लावणार नाही आहे, कारण सॅटर्डेला असंही मी हेअर वॉश करत नाही, मी संडेला करते. ओके, तर मला आणखी एक कमेंट आली होती की गुरुवारी केस धुवायचे नसतात, धुवू नको वगैरे. तर मी पण हे वाचलं आहे, मला पण हे माहिती आहे, मला बऱ्याच जणांनी सांगितलं आहे. पण होतं असं की गुरुवारी मी मंदिरात जाते आणि बुधवारी मला आमच्याकडे नॉनव्हेज असतंच असतं. सो मला असं वाटतं की नॉनव्हेज खाल्लं आहे बुधवारी तर गुरुवारी केस धुवून मग मंदिरात गेलं पाहिजे, या कारणासाठी मी केस धुते. बाकी असं काही त्याच्या मागं रिझन नाही आहे की मला धुवायलाच पाहिजे वगैरे. पण मंदिरात जाताना नॉनव्हेज खाल्लेलं तसंच जायला नको वाटतं. आणि बुधवारी नॉनव्हेज नाही खायचं हे नाही होत. आपण म्हणतो की नाही मंदिरात जायचं तर मग आदल्या दिवशी खाऊ नका नॉनव्हेज, तर असं नाही होत. जी लाईफस्टाईल आपण वर्षानुवर्ष फॉलो करतोय ती फॉलो केली जाते, ती काही अशी चेंज नाही होत. त्यामुळं मी गुरुवारी धुते केस, म्हणजे आता त्याला काही ऑप्शन नाही आहे, कारण मला स्वतःला नाही वाटत की न केस धुता मंदिरात जावं. ना मी बुधवारी नॉनव्हेज खाणं बंद करू शकते, ना मी गुरुवारी मंदिरात जाणं बंद करू शकते. So no option. त्यानंतर सगळं आमचं आवरलं आणि रोज ना मी बेडरूममध्ये एकदा मॉप फिरवते रात्री झोपताना. मला बेडरूम अतिशय क्लीन लागते, म्हणजे ते मग ते कापराचा वास झाला किंवा आता कापूर लावते म्हणून त्याच्या आधी मी एअर फ्रेशनर लावायचे. मला एकदम बेडरूम नीट अँड क्लीन लागते. मला बेड पण खूप क्लीन लागतो, पण माझी पोरं ठेवत नाहीत व्यवस्थित, तर बेडशीटवर क्रीज ह्या येतातच, पण ठीक आहे, थोडे दिवस ते मोठे झाले की मी ते होऊन जाईल. त्यानंतर मी चेंज केलं आणि खूप दिवसापासून ना माझ्या गळ्यामध्ये खोटं मंगळसूत्र होतं. मी गोव्याला गेले होते माझ्या फ्रेंडसोबत डिसेंबर एंडला, तर 2च दिवस आम्ही दोघी गेलो होतो. तर त्यावेळेला जाताना मी हे आर्टिफिशियल मागवलं होतं. मी युजली नाही आर्टिफिशियल घालत, माझं जे आहे सोन्याचं तेच घालते, पण तिकडे कशाला सोन्याचं घेऊन जायचं, आणि माझं जे सोन्याचं आहे ते खूप असं बटबटीत आहे, जे की अभिषेकला आवडत नाही बिलकुल, पण मी एकटी जाऊन घेऊन आले होते. तर म्हणून मग ते मी काढून ठेवलं आणि दुसरं घातलं होतं आर्टिफिशियल. तर ते इतके दिवस तेच होतं गळ्यामध्ये. मग आता विचार केला चला आपलं आपलं सोन्याचं जे आहे ते घालूया. हे अभिषेकला बिलकुल आवडत नाही, कारण ना अभिषेकचं आणि माझं भांडण झालं होतं अक्षय तृतीया दिवशी आणि मला मंगळसूत्र घ्यायचंच होतं. सो मी एकटीच गेले होते घ्यायला आणि हे घेऊन आले होते. तर मग काही ऑप्शनच नाही राहिला त्याच्याकडे, मी घेऊन ऑलरेडी आले होते ते. अभिषेकचा इव्हेंट असल्यामुळे त्याला यायला वेळ होणार आहे. सो आम्ही तिघंच आहोत घरी. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की फ्रायडेला आम्ही मुलांना जे आवडतं ते बघतो. तर मी मुलांसोबत कार्टून वगैरे बघते. अभिषेक भूताचे पिक्चर वगैरे त्यांना बघायला भाग पाडतो, पण मी नाही, त्यांना जे हवं तेच मी बघते. आणि मग आत्ता आज आमचा प्लॅन होता की शॉन the ship बघायचा. शॉन the ship मला खूप जास्त आवडतं, मुलांना तर आवडतंच नो डाऊट, पण मला खूप जास्त आवडतं. मला पण असं रिलॅक्सिंग फिलिंग येतं ते बघितल्यानंतर. तर आम्ही शॉन the ship बघितलं आणि मस्त टाइमपास केला 12-12:30पर्यंत, आणि त्यानंतर अभिषेक आल्यानंतर आम्ही झोपून गेलो. तर हा होता आजचा माझा सिक व्लॉग, आजारी असतानाचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटेन तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.